शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी आपल्या कपाशीचे पीक हे सत्तर ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान आले आहे आणि जवळपास आता सगळ्याच शेतकऱ्यांच्या कपाशीच्या प्लॉटमध्ये पाते फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. तर अशातच शेतकरी मित्रांनो, जे मागच्या पाच ते सात आठ वर्षापासून ज्या ज्यामध्ये सर्वात जास्त नुकसान आपले कपाशी पिकाचे होत आहे ते म्हणजे गुलाबी बोंडअळीचे आहे. आणि गुलाबी बोंडअळीचे नियंत्रण करायचे असेल तर जी स्टेज असते ती याच दरम्यान असते, म्हणजे जेव्हा पात्या आणि फुलावर आपली कपाशी पीक असते त्याच वेळेस त्याचे नियंत्रण करणे हे तितकेच महत्त्वाचे असते. परंतु बऱ्याच वेळा मार्केटमध्ये आपण खरेदी करताना जात असताना बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना एकच एक औषधी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी देण्यात येते. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणते टॉप पाच कीटकनाशके आपण बोंडअळीच्या नियंत्रणासाठी वापरू शकतो, त्यातले काही एक दोन कीटकनाशके हे मागच्या दोन तीन वर्षात काही यावर्षीसुद्धा आलेले आहे, तर त्याचा कसा आपण वापर करू शकतो, त्याचे त्याच्यामध्ये घटक कोणते आहे, त्याचे पंधरा लिटरच्या पंपासाठीचे प्रमाण किती आहे, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जे बोंडअळीच्या नियंत्रणासाठी टॉप पाच कीटकनाशकं आपण यामध्ये बघणार आहोत, त्यातला पाचव्या नंबरचं जे कीटकनाशक आहे त्यामध्ये सुमिटोमो कंपनीचं कोरको. कोरकोमध्ये जर आपण घटक बघितला शेतकरी मित्रांनो मित्रांनो त्यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झाईड वन पॉईंट पाच पर्सेंट आणि प्रोफेनोफॉस पस्तीस पर्सेंट डब्ल्यू जी फॉर्मेशन आहे, म्हणजे दोन घटक यामध्ये पाहायला मिळतात. त्यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झाईड प्लस प्रोफेनोफॉस याचं दुहेरी काम आपल्या अळीच्या नियंत्रणासाठी होईल, म्हणजे गुलाबी बोंडअळीचे तर नियंत्रण होईल, पण या व्यतिरिक्त जी आपल्या पिकावरती पाने खाणारी वगैरे अळी असते त्याचेसुद्धा नियंत्रण होऊन जाईल. आणि याचे जर प्रमाण बघितले वापरायचे तर तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आज जे टॉपचे पाच कीटकनाशकं या व्हिडिओत सांगणार आहे त्याचे घटकसुद्धा आपल्याला सांगण्यात येणार आहे. गरजेचं नाही की जे कंपनी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले तेच तुम्ही घ्यावे, त्याच्या घटक ज्या आपल्या भागामध्ये उपलब्ध झाले त्या घटकाशी रिलेटेड ते सुद्धा घेतले तरी चांगले. यानंतर आपण चौथ्या नंबरला जर बघितलं तर सर्वांच्या परिचित असलेलं नागार्जुना कंपनीचे प्रोपेक्स सुपर. प्रोपेक्स सुपरमध्ये शेतकरी मित्रांनो प्रोफेनोफॉस पन्नास पर्सेंट प्लस सायपरमेथ्रिन चार पर्सेंट हा घटक आहे, ज्यामध्ये वापराचे जर प्रमाण झाले तर पंधरा लिटर पंपासाठी तीस मिलीप्रमाणे आपल्याला वापर करता आहे. शेतकरी मित्रांनो, प्रोपेक्स सुपर वापरताना आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस मिलीच वापरायचे आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मार्केटमध्ये आपण पाहिलं आहे की चाळीस मिलीसुद्धा प्रमाण सांगितले जाते, परंतु चाळीस मिली वापरल्यामुळे आपल्या कपाशीचे पानं हे करपल्यासारखी किंवा कडक होतात आणि त्याचा दुष्परिणामसुद्धा कपाशी पिकावर दिसून येतो. त्यामुळे प्रोपेक्स सुपर वापरत असताना आपल्याला तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणेच वापर करत आहे. यानंतर तिसऱ्या नंबरला जर बघितलं तर त्यामध्ये सुमिटोमो कंपनीचे डॅनिटॉल. डॅनिटॉलमध्ये शेतकरी मित्रांनो घटक जर बघितलं तर फेनप्रोपॅथ्रिन दहा पर्सेंट हा ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे आणि याचे जर पंधरा लिटरचे प्रमाण बघितले तर तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे.
यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन नंबरला जर बघितले तर त्यामध्ये अदामा कंपनीचे बॅराझिट. बॅराझाईटमध्ये घटक जर बघितला शेतकरी मित्रांनो तर नोव्हॅलुरान पाच पॉईंट पंचवीस पर्सेंट आणि emamectin benzoate zero point nine percent हा एस सी फॉर्मेशन आहे. बॅराझाईटमध्ये सुद्धा आपल्याला दोन घटक बघायला मिळतात, नोव्हालुरॉन आणि इमॅमॅक्टिन. आणि याचे जर वापराचे प्रमाण बघितले तर चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. आणि यानंतर आपण एक नंबरला जर बघितलं तर जे याच वर्षी मार्केटमध्ये नवीन उपलब्ध झालं आहे त्यामध्ये सुमिटोमो कंपनीचे मेशी. मेशीमध्ये जर घटक बघितला आपण शेतकरी मित्रांनो, प्रोफेनोपॉस पन्नास पर्सेंट आणि पेनप्रो प्रायथ्रिन पाच पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशन म्हणजे म्हणजे प्रोफेनोपॉस म्हणजे जो प्रोफेक्स सुपरमध्ये घटक आहे तो आणि पेनप्रो प्रायथ्रिन म्हणजे जो जो डॅनिटॉलमध्ये घटक आहे, हे दोन्हीचं कॉम्बिनेशन या मेशीमध्ये आहे. आणि याचे जर प्रमाण बघितले तर तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे पाच कीटकनाशकं सांगितले शेतकरी मित्रांनो, त्यापैकी कोणत्याही एखादा कीटकनाशकाचा वापर करून तुम्ही बोंडअळीचे नियंत्रण.